माणसा तू शहाणा कधी होशील रे? या रचनेची निर्मिती केली आहे आपले लाडके कविवर्य श्रीयुत अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांनी. चला तर मग ऐकूयात. निसर्गाचे देणे सारे लुटलुट लुटले खरे, त्याने तुझे नशीबही फुटफुट फुटले बरे. काय झाले माणसाला निसर्ग तो जाणत नाही, संपणार आहे सारे तरी विसर्ग तो मानत नाही. नेम नाही नियम नाही बेभान झालाय मानव, धीर नाही संयम नाही हैवान झालाय मानव. हवा पाणी वृक्षलता सारेच दूषित केले त्याने, निसर्गाच्या अस्तित्वाला स्वच्छ पुशीत नेले त्याने. नांगराला चाक आले, चाकालाही गती आली, जंगलाच्या जागी त्याची उदंड अशी शेती आली. इथवर सारे ठीक होतं, उत्पन्न वाढलं, थक्क झाला, माणसाच्या मनी आता मालकीचा हक्क आला. स्वार्थ मनात घर करून बसलाच आहे ठाम, मोहमाया अहंकारणी सोबतीला आहेच काम. मी माझे नि मलाच सारे स्वार्थमनी दाटू लागले, हवा पाणी जंगल माझेच माणसाला वाटू लागले. पाणी अडले थांबली नदी, भरमसाठ झाडे तोडली, रस्ते आणि घरासाठी छान टेकडी तीही फोडली. झाडं कमी होत गेली, नवी झाडे लावली नाहीत, माणसं मात्र वाढत गेली, एका घरात मावली नाहीत. घरदार जमीन जुमला, कमवीत तो सुसाट सुटला, निसर्गाच्या जीवावरच दानव जणो पिसाट उठला. मोकळी हवा खेळणारी आता कुठेच मिळत नाही, भरपूर धन कमावले पण घास मात्र गिळत नाही. साराच तोल ढळल्याने निसर्गही कावतो आहे, वादळ वारे आदळवून माणसाला तो चावतो आहे. कारखाने गिरण्या साऱ्या चुलीत जणू धूर ओकतात, वाहनांची अलोट गर्दी एक तुझ्याला ठोकतात. जंगलातले वाघ आता घराघरात शिरू लागलेत, भुकेसाठी माणसाची शिकार तेही करू लागलेत. दिवस असे आलेत की अंधारूनच आले सर्व, विकास पर्व म्हणता म्हणता सुरूच झाले ऱ्हास पर्व. माणसा रे माणसा तू शहाणा कधी होशील रे? निसर्गाकडून घेतलेले त्याला परत कधी देशील रे?
तू देखील निसर्ग आहेस माणसा, हे विसरू नकोस. तुला सुद्धा विसर्ग आहे, आवर आणखी घसरू नकोस. आकाश, धरती, हवा, पाणी आणि वायुमंडल राखशील, सुरक्षित होईल पर्यावरणनी, जीवनात आनंद चाखशील. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.